नमस्कार. तुम्हाला सांधेवात फार त्रास देतोय, शरीरामध्ये मसल्स पेन राहत आहेत, सारखी मान, पाठ, कंबर सारखी दुखत राहते, पाय दुखत राहतं, शिरा दुखत राहतात, सारखं काही ना काही डोकं दुखत राहतं, हातापायाला दुखत राहतं, मान, पाठ, कंबर दुखत राहते, पाय दुखतात, मांड्या दुखतात, पोटऱ्या दुखतात, गुडघे दुखतात, घोटे दुखतात, पायाचे बोटं दुखतात, हाताचे बोटं दुखतात, खवाटे दुखतात, दंड दुखतात, कोपरे दुखतात, हात दुखतात. असं जर का तुमचं सगळं अंग जर का दुखत असेल, पाठ दुखते, पोट दुखतं, छातीत दुखतं, असं जर का जाणवत असेल आणि हे कायमचं असेल, 12 महिने जर का तुम्हाला चालू असेल, तर शरीरामध्ये वात प्रवृत्ती वाढती किंवा शरीरामध्ये मस्क्युलर पेन वाढतंय आणि त्याला कमी करण्यासाठी मी आज एक घरगुती उपाय सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात. घरगुती उपाय असा असणार आहे, आंब्याचे 4 ते 5 पानं, कोवळे पानं घ्यायचे. जो आपला पेरू असतो, अमृत पेरू जे म्हणतो आपण त्याला, तर त्या पेरूचे 4 पानं घ्यायचे. त्याच्यानंतर जो तेजपत्ता आहे किंवा आपण त्याला तमालपत्र म्हणतो, घरामध्ये पुलाव बिर्याणी बनवताना आपण त्याच्यामध्ये टाकतो, तर ते 4-5 तमालपत्र घ्यायचे. सोबतच आपल्याला तुलसीचे एक 5-10 पानं घ्यायची असतील आणि जो मेथी दाणा असतो, आपली जी मेथ्या असतात बाजारामध्ये मिळते किंवा मार्केटमध्ये मिळते, मेथी जी असते, मेथीचे दाणे जे असतात, तर मेथीचे दाणे एक साधारणतः 2 चमचे घ्यायचे. एक 4 लिटर पाण्यामध्ये सगळं टाकायचं आणि उकळून घ्यायचं, भरपूर चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायचं. उकळून घेतल्यानंतर या कोमटगार पाण्यामध्ये टॉवेल टाकायचा, टॉवेल पिळून घ्यायचा आणि ते आपल्या अंगावरती टाकायचं. त्यांनी शेक द्यायचा आपल्या अंगाला, त्या टॉवेलनी, त्या वाफेनी, त्या गरम पाण्याने शेक द्यायचा. हे सारखं दररोजचं करायचं, साधारणतः महिनाभर करायचं. आपल्या शरीरामध्ये असणारे जे फटीग आहे, जे स्ट्रेस आहे, ताणतणाव आहे, शिरांचे हाडांचे दुखणे आहेत, नसांचे दुखणे आहेत, हे बऱ्यापैकी कमी झालेलं तुम्हाला दिसून येतील. जे जे संधिवाताने त्रास होतोय, मानपाट कंबर दुखते, सांधे दुखतात, गुडघे दुखतात, हे सगळे बरे व्हायला सुरुवात झालेली आहे, तुम्हाला दिसून येणार आहे. चला तर मग हा निसर्गोपचाराचा घरगुती प्रयोग करून आरोग्यपूर्ण आपण जीवन जगूयात. धन्यवाद.